कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल KK news Konkan.
Beed जिल्ह्यातील परळी येथील महादेव मुंडे यांची निघृणपणे हत्या करण्यात आली होती. या प्रकरणाला 1.5 वर्षे उलटून गेली तरी आरोपी निष्पन्न झाले नव्हते. स्वर्गीय महादेव मुंडे यांच्या पत्नीने न्याय मागण्यासाठी अनेक वेळा वेगवेगळे आंदोलन केले. शेवटी हतबल होऊन बीड येथे पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर आत्मदहन केले. आता महादेव मुंडे यांचा 9 पानांचा PM report अहवाल आल्यानंतर पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काल बाळाभाऊ बांगरने जेव्हा आपल्याला सांगितलं की PM report बाहेर आला आहे, त्यांच्या तोंडातूनच मी कालच ऐकलं होतं की 16 वार झाले आहेत, 3 पार्ट शरीरातील गायब झाले आहेत. त्यांनी धक्कादायक असा खुलासा केला. इतके विटनेस पुढे होऊन येतात तरी हे SP sir शांत आहेत. मग आता यांनी तात्काळ वाल्मिकी कराडला PCR मध्ये घेतलं पाहिजे आणि त्यांची चौकशी केली पाहिजे आणि भावड्या कराड आणि श्री कराड या दोघांना तात्काळ अटक करून त्यांचा PCR घेतला पाहिजे आणि त्यांना पोलीस कस्टडीमध्ये घेऊन त्यांची चौकशी केली पाहिजे, अशी मागणी स्वर्गीय महादेव मुंडे यांची पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केली आहे. या प्रकरणाचा तपास 1.5 वर्षाहून अधिक काळ प्रलंबित असून अद्याप एकालाही अटक झालेली नाही. त्यामुळे महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी न्यायासाठी अनेकदा आंदोलने केली आहेत, ज्यात पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्नही केला आहे.
काल बाळाभाऊ बांगरने जेव्हा आपल्याला सांगितलं की PM report बाहेर आला आहे, त्यांच्या तोंडूनच मी कालच ऐकलं होतं की 16 वारा झाले आहेत, 3 पार्ट गायब आहेत शरीराचे. त्यांनी धकात्मक असा खुलासा केला. इतके विटनेस होऊन पुढे येते तरी हे SP sir शांत आहेत. मग आता ह्यांनी तात्काळ वाल्मिक कराडला PCR मध्ये घेतलं पाहिजे आणि त्यांची चौकशी केली पाहिजे. आणि भावड्या कराड आणि श्री कराड ह्या दोघांना तात्काळ अटक करून त्यांचा PCR घेतला पाहिजे आणि त्यांना पोलीस कस्टडीमध्ये घेऊन त्यांची चौकशी केली पाहिजे.
या संदर्भामध्ये आता पोलिसांनी SIT दाखल करण्यात आली अशी माहिती देखील समोर येत आहे. काय
आता हे त्यांच्या ह्याचा भाग आहे की तपासणीचा SIT CID म्हणून हे लांबणी लावत आहेत, पण सानप सरांना पूर्ण आरोपी माहिती होते. मग आता SIT केलीच आहे ना, सानप सरांना बी ह्यांनी PCR मध्ये घेतलं पाहिजे, त्यांची बी चौकशी केली पाहिजे, त्यांचे CDR काढले पाहिजेत. आणि त्यावेळेसचे जे ठाकूर सर होते SP, त्यांना पण त्यांचे बी CDR काढले पाहिजेत की त्यांना कुणाचा फोन आला आणि तपास थांबविला, बंगल्याहून फोन आला आणि तपास थांबविला. म्हणजे हे धक्कादायक खुलासा डायरेक्ट त्यांचेच करतात आणि अजून तेच आरोपी लपवतात. आरोपीची पाठराखण तर पोलिसांनीच केली ना, मग त्यांनी तात्काळ आरोपी अटक करावेत ना. एवढे जन आक्रोश करण्याची काय गरज आहे?
आता माहेरच्या आणि सासरच्या वतीनं एक आता निवेदन देण्यात आले पोलीस स्टेशनला. 25 तारखेला भव्य मोर्चा देखील रस्ता रोको करणार आहे ते.
हा, माझे माहेरचे आणि सासरचे आता सगळ्यांना जे बाहेर आहे एक एक खुलासे येत आहेत की 12 गुंठे जागेसाठी माझा नवरा मारला, मग प्रॉपर्टीसाठी कोणी मारतं का इतकं विचित्र? ह्यांनी काय ह्यांचं केलं होतं? एक धक्काबुक्की केली असती तर एक वेगळं होतं. इतकं अत्याचार, गळा कापून आणि 16 वार म्हणजे एकदम धारधार शस्त्राने मार करतात का? ह्यांच्या फॅमिलीमधल्याला एखाद्याला मारलं तर हे असेच करतील का? शांतच बसतील आणि आरोपी पाठी मागच घालतील का?
आतापर्यंत काही 8 पोलीस अधिकाऱ्यांचा जे तपास अधिकारी होते बदलण्यात आलेले आहेत, फक्त पोलिसांचा दबाव आहे.
पोलिसांवर तर दबाव आला, वाल्मिक कराडचाच दबाव आला ना, तो सगळ्या महाराष्ट्राचा हे राजा होऊन बसलेला होता ना. पण पापाचा घडा भरल्यास काय पण होऊ शकतं. आता पाप तर एकट्यालाच फेडायचं आहे आणि अजून त्यांचा PCR घेतला पाहिजे ना. आरोपी निष्पन्न झालेले आहेत आरोपी वाल्मिक कराड, भाऊड्या कराड, श्री कराड, SP सरांनी गोट्या गीते आणि राजाभाऊ पडे असे मला नाव सांगितले होते. ते ह्या सगळ्यांना PCR मध्ये घेऊन तात्काळ चौकशी केली पाहिजे आणि आरोपींना अटक केलं पाहिजे. या.